devendra fadnavis भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष, modi भेटीनंतर दिल्लीत चर्चांना उधाण. लोकसभा निवडणुकीनंतर खुद्द फडणवीसांनी पक्ष संघटनेसाठी काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यांना राज्य अपेक्षित होते. खरोखरच असे झाले तर महाराष्ट्रातून ते दुसरे अध्यक्ष असणार आहेत. यापूर्वी महाराष्ट्रातून नितीन गडकरी भाजपचे अध्यक्ष होते. लोकसभा निवडणुकीनंतर भाजप नव्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या शोधात आहे. एक नेता एक पद या धोरणानुसार सध्या भाजपाचे अध्यक्ष j p nadda हे मोदींच्या मंत्रिमंडळातही मंत्री आहेत. यामुळे त्यांच्या जागी कोण येणार असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. नड्डा यांच्या उत्तराधिकाऱ्याच्या नावांवर चर्चा केली जात आहे. अशातच भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी महाराष्ट्रातून बड्या नेत्याचे नाव पुढे येत आहे. j p nadda आरोग्यमंत्री झाले आहेत. यामुळे सर्व चर्चा शक्यतांवर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव समोर येत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सपत्नीक दिल्लीत पंतप्रधान narendra modi यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपला अपेक्षित विजय मिळाला नाही म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सत्ता केंद्रातून बाहेर पडून पक्षाचे काम करण्याची मागणी केली होती. यावेळी फडणवीस यांना राज्याचे प्रदेशाध्यक्ष पद मिळण्याची अपेक्षा होती, परंतु केंद्रीय नेतृत्वाने एवढ्यात सत्ता सोडण्याची गरज नसल्याचे समजावत फडणवीस यांना त्यांची भूमिका मागे घेण्यास लावली होती. मात्र आता भाजप अध्यक्षपदासाठी फडणवीस यांचे नाव चर्चेत असल्याचे समोर येत आहे. फडणवीस यांनी यापूर्वीही पक्ष संघटनेचे काम केले आहे. मुख्यमंत्री ते राज्यातील गेलेली सत्ता परत आणणे यामध्ये फडणवीस यांनी खेळलेल्या चाली यावरून भाजप अध्यक्षपदासाठी फडणवीस स्पर्धेमध्ये असलेल्या सर्व नेत्यांपेक्षा फिट आणि योग्य उमेदवार मानले जात आहेत. याचे आणखी एक कारण म्हणजे फडणवीसांचे शहा आणि modi यांच्यासोबत चांगले संबंध हे देखील मानले जात आहे. शिवाय फडणवीस संघाचे मुख्यालय असलेल्या नागपूरचे आहेत. सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या या वृत्तात RSS आणि भाजपात अध्यक्षपदावरून मतभेद होते. एवढ्या महत्त्वाच्या पदावरील व्यक्ती ही RSSच्या जवळचीही हवी असे संघाला वाटत होते. नड्डा यांनी जरी भाजप आता स्वतंत्र असल्याचे म्हटले असले तरी देखील ती RSSच्या नाण्याची एक बाजू आहे. यामुळे फडणवीस हेच राष्ट्रीय अध्यक्ष बनण्याची शक्यता अधिक असल्याचा दावा करण्यात आला आहे. मतभेदांमुळे अध्यक्षपदाचे नाव जाहीर करण्यात वेळ लागत होता. फडणवीसांच्या नावावर दोन्ही गट सहमत होताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर modi फडणवीस यांची भेट महत्त्वाची असल्याचे म्हणले जात आहे. नागपूर आणि महाराष्ट्रातून यापूर्वी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत. फडणवीसांनीही पक्ष संघटनेसाठी काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. यामुळे फडणवीसांना अध्यक्ष केले तर अनेक फायदे भाजप पक्षश्रेष्ठींना दिसत आहेत. फडणवीसांच्या विरोधात मराठा आंदोलकांमध्ये रोष आहे. लोकसभेला याच वातावरणामुळे फटका बसला होता. फडणवीसांना जर केंद्रात घेतले तर हा रोष कैक पटींनी कमी करता येणार आहे. देवेंद्र फडणवीसांची ब्राह्मण जात, वरिष्ठ नेतृत्वाशी चांगले संबंध त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून लॉन्च करण्यासाठी पुरेसे आहेत. फडणवीसांपूर्वी महाराष्ट्रातूनच विनोद तावडेंचे नाव चर्चेत आले होते. यानंतर सुनील बन्सल यांचेही नाव चर्चेत आले होते. या सर्वांमध्ये फडणवीसांचे नाव सर्वात पुढे असल्याचे सांगितले जात आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.